ठिकाणी बबनराव रानगे, भैयाजी शेळके यांनी करावं असं विनंती करतो. यानंतर सौभाग्यवती Manisha Dange, माजी नगराध्यक्षा कुरुंदवाड यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सर्व वक्त्यांना विनंती आहे की आदरणीय व्यासपीठ म्हणून आपल्या भाषणाला सुरुवात करावी.
सर्वांना मानाप्रमाणे नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असणारे विचारमंचावरती सर्वच मान्यवर आणि आपण सर्व उपस्थित असणारे बंधू आणि भगिनींनो, इतिहासाने पानोपाणी जिची गायली गाथा, इतिहासाने पानोपाणी जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्विती पुण्यश्लोक अहिल्या माता. कार्य ऐसे अहिल्या देवींचे, कार्य ऐसे अहिल्या देवींचे, दुजा नाही ते जमायचे, नाव तयांचे घेता घेता मस्तक आमचे नमायचे, मस्तक आमचे नमायचे. नगर जिल्ह्यातील चौंडी या छोट्याशा गावामध्ये मानकोजी शिंदे आणि सुशीला यांच्या पोटी जन्माला आलेलं हे छोटेसं रत्न जेव्हा मल्हारराव होळकर यांची सून आणि खंडेराव यांची पत्नी होतं तेव्हा त्याला झळाळी येते. मात्र स्वकर्तृत्वावरती राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी मारल्यामुळेच छोटीशी आई अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणून इतिहासाच्या पानावरती अजरामर होते. वयाच्या आठव्या वर्षी जिचा विवाह झाला, दुर्दैवानं तिला लवकर वैधव्य आलं, पण कोल्हापूरशी ऋणानुबंध असे आहेत की ज्या वेळेला अहिल्यांचा विवाह होत होता त्यावेळेला संपूर्ण हिंदुस्थानातून अनेक राजे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याच वेळेला कोल्हापूर संस्थानचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज सुद्धा त्या लग्न सोहळ्यासाठी उपस्थित होते आणि म्हणूनच इंदोर आणि कोल्हापूर संस्थांचे ऋणानुबंध त्या काळापासून होते आणि त्याची उतराई होण्याची संधी आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्या रूपाने आज आम्हा सर्वांना लाभलेली आहे. अहिल्याबाई होळकर असं म्हणतात की विधवा झाल्यानंतर सती जाण्यासाठी जेव्हा जात होत्या तेव्हा सासऱ्यांनी त्यांना अडवलं आणि कदाचित नियतीलाच हे मान्य नसावं की अहिल्या नावाचं रत्न आगीच्या भस्मसानी जाऊन बेचिराख व्हावं आणि म्हणून अहिल्यादेवी होळकर यांच्या हातून असं उत्तुंग कार्य घडलेलं आहे. अहिल्याबाई होळकर यांनी कशा पद्धतीचं कार्य केलं हे आपण सर्वजण ज्ञात आहातच. फक्त एकच सांगते, ज्यावेळेला राघोबा दादांच्या असं लक्षात येतं की आता होळकर घराण्याला एकही वंश शिल्लक राहिलेला नाही, तेव्हा राघोबा दादा चाल करतात. अहिल्यांच्या लक्षात येतं, अहिल्या स्वतः युद्धासाठी तयार होते, आपल्या काही माता भगिनींना सोबत घेते आणि एक फक्त निरोप राघोबांना धाडते की तो निरोप असा होता, तुम्ही अवश्य इंदोरवरती चाल करून यावं.
बोलून चालून मी एक स्त्री, त्यात विधवा, जर या युद्धामध्ये माझा पराभव झाला तर मला फारसा अपमानित व्हावं लागणार नाही, पण दुर्दैवानं तुमचा जर पराभव झाला तर एका विधवा स्त्रीकडून तुमचा पराभव झाला म्हणून तुमची फार मोठी नाचक्की होईल आणि तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. त्यामुळे स्वारी करणारच असाल तर अत्यंत धाडसानं पूर्ण तयारीनिशी या. अहिल्याबाईंचं हे धाडशी आणि करारी निरोप जेव्हा राघोबादादांना मिळाला, आल्या पावली राघोबादादा परत गेले होते. जरी अहिल्यांच्या हातामध्ये आपल्या सर्वांना पिंड दिसत असली तरी अहिल्याबाई होळकर यांनी एकवीस लढाया केलेली इतिहासामध्ये नोंद आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की अहिल्यांच्या हातामध्ये पिंड जशी आहे तशी एका हातामध्ये तलवार सुद्धा असावी, कारण ती एक रणरागिणी सुद्धा होती हे इतिहासानं मान्य केलेलं आहे. ही रणरागिणी जेव्हा संपूर्ण हिंदुस्थानावर होळकरांचं नाव करत होती, मराठी मराठ्यांचं तख्त साबित करण्याचं किंवा साबूत ठेवण्याचं काम सुद्धा या अहिल्याबाई होळकर यांनी केलेलं होतं. राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवलंच, पण समाजसेवा सुद्धा प्रचंड केली. इतकी समाजसेवा केली की एक विधवा असल्यामुळे विधवा स्त्रीचं दुःख काय असतं हे अहिल्याला माहीत होतं. त्यामुळे विधवांना मान सन्मान आणि धार्मिक विधीमध्ये सहभागी होण्याचा मान अहिल्यांनी त्या काळातील स्त्रियांना दिलेला होता. सती प्रथा बंद केलेली होती, अनेक प्रकारचे कायदे केले, हुंडाबंदी करण्यात आलेली होती, आंतरजातीय विवाहांना मान्यता देण्यात आलेली होती, नवीन मंदिरं बांधली. बऱ्याच वेळेला आपल्या सगळ्यांना माहित आहे, बातर बारा ज्योतिर्लिंगाचं आपण दर्शन घेतो, त्यापैकी अकरा ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार अहिल्याबाईंनी केला आहे. अनेक नद्यांवरती घाट बांधले, काशी असेल, पंढरपूर असेल, हरिद्वार असेल, प्रयाग असेल किंवा नर्मदा नदी असेल, या नद्यांवरती आज जे भक्कम घाट आपल्याला दिसत आहेत ते अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याची आपल्याला आठवण आजही करून देत आहेत. ज्या गावामध्ये पाण्याची सोय नव्हती त्या गावामध्ये विहिरी खोदणं असेल, तलाव असेल किंवा कुंड बांधण्याचं काम अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या कार्यातून केलेलं आहे. अनेक धर्मशाळा बांधल्या, मोफत अन्नछत्र चालवलेली, गरजूंना मदत केली. त्या काळातील जंगलामधून जे भिन्न भिल्ल लोक असायचे, लुटारूंची लुटमार करायचे, यात्रेकरूंची लुटमार करायचे, या सगळ्यांना वेतन देऊन त्या लुटारूंना चांगल्या पद्धतीचं काम देण्याचं काम सुद्धा अहिल्याबाईंनी केलेलं होतं. त्यांच्या पदरी आलेला एकही याचक रिकाम्या हातानं कधीच परत गेलेला नव्हता. इतकं कार्य दान धर्माचं या माऊलीनं केलेलं होतं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी जेव्हा या जगाचा निरोप घेतला, इतिहासामध्ये नोंद आहे की त्या काळामध्ये जवळजवळ साडेतीनशे ते चारशे वर्षा करू शकते हे इतिहास वाचल्याशिवाय आजच्या तरुणांच्या कधीच लक्षात येणार नाही. होळकरांची सून होती, धनगरांची शान होती. होळकरांची सून होती, धनगरांची शान होती, झुकली नाही कुणासमोर, शत्रूची ती कर्दन काळ होती, शत्रूची ती कर्दन काळ होती. अवघ्या पाच मिनिटांमध्ये अहिल्याबद्दल बोलणं इतकं सोपं नाहीये. फक्त इतकंच सांगू इच्छिते की आदरणीय बंटी पाटील साहेब, आपल्या आपण समाजाला जो शब्द दिलेला होता त्या शब्दामुळं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही असं भव्य आणि दिव्य अहिल्याबाई होळकर यांचं स्मारक या ठिकाणी आपल्या सहकार्यामुळं स्थापन झालेलं आहे. एक सामान्य ज्ञान असणारी आणि समाजाचं भान असणारी मी एक स्त्री नेहमीच आपल्या कार्याला सलाम करेल. आपल्या या कार्याबद्दल समाज नेहमीच आपला ऋणी असेल. धन्यवाद साहेब, मी व्यासपीठाची रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर माननीय ॲडव्होकेट रामहरी रुपनवर साहेब यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.